सोलापूर येथील न्यू पाच्छा पेठेतील एका प्राथमिक शाळेसमोरून घरी जाणाऱ्या तेरा वर्षीय चिमुकल्यांना पैशाचे आमिष दाखवून यल्लप्पा कुंची कोरवी वय वर्ष सत्तर याने विनयभंग केला असल्याची फिर्याद जेल रोड पोलिसात दाखल झाली आहे. त्यावरून यल्लप्पा कुंची कोरवे यांच्या विरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. सोलापूर शहरातील महापौर बंगल्याजवळील एका नामांकित शाळेत एल के जीच्या वर्गात शिकणाऱ्या चिमुकल्यांचा चोपन्न वर्षीय शिपायाने लैंगिक छळ केल्याची घटना नुकतीच घडली होती. या घटनेचा सदर बाजार पोलिसांमार्फत तपास सुरू असतानाच आता न्यू पच्छा पेठेतील एका ज्येष्ठ नागरिकाने तेरा वर्षीय तीन मुलींचा घरी जाताना बोळात विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. सात एप्रिल रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास पीडित मुलींच्या शाळेपासून काही अंतरावर राहणाऱ्या यलप्पा कुंची कोरवे याने पैशाचे आमिष दाखवून त्या चिमुकल्यांच्या मनास लज्जा वाटेल असे कृत्य केले. घाबरलेल्या मुलींनी हा प्रकार शाळेत सांगितला. त्यांच्या पालकांनाही ही बाब समजली. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्वरित पोलीस ठाणे गाठले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप कोमन, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्योत्स्ना भाबिष्टे, पोलीस उपनिरीक्षक विनय जाधव, मनोज मोरे यांनी पीडित मुलींच्या घरी भेट देऊन विचारपूस केली. संशयित आरोपीची मुले परगावी असतात. घरी पत्नीसोबत तो राहायला आहे. त्याच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यांचे कागदोपत्री वय सत्तर वर्ष आहे. त्यांच्या हृदयाची बायपास झाली असून काही दिवसांपूर्वी लकवा मारला आहे. त्यामुळे पोलिसांनी त्याला नोटीस बजावून सोडले असून चौकशीसाठी गरज वाटेल त्यावेळी त्याला हजर राहावे लागणार आहे.